भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष म्हणून माननीय नामदार आमदार रवींद्रजी चव्हाण साहेब यांची निवड झाली आणि निवड झाल्याच्यानंतर आम्ही अभिनंदनाचा या ठिकाणी बॅनर लावण्याचं काम हिंगोली जिल्ह्याच्या वतीने जिल्हाध्यक्ष म्हणून या ठिकाणी आम्ही चालू केलं. काल हिंगोली शहरात बॅनर लावले आणि जवळजवळ बॅनर लावल्यानंतर 3 बॅनर या ठिकाणी फाडले. याचा फाडण्याचा उद्देश काय आहे, कशामुळे फाडले आणि का विरोध करायचा म्हणून याचा आम्हाला समाजाच्या बाहेरचा प्रकार झालेला आहे. माझी प्रशासनाला विनंती आहे, माननीय SP साहेबांना बोललो, माननीय जिल्हाधिकाऱ्याला बोललो, माननीय नगरपालिका शिवला बोललो आणि प्रशासनाला माझी विनंती आहे की जो कोणी बॅनरचा फाडण्याच्या मागचा उद्देश काय, माझा विरोध करायचा म्हणून फाडला आहे का, माननीय प्रदेशाध्यक्ष देवेंद्र चव्हाण साहेब झाले म्हणून विरोध म्हणून फाडले का, भारतीय जनता पार्टीचा विरोध म्हणून फाडले, याचा कारण काय, शोध काय, हा आपण शोध घ्यावा. मी प्रशासनाला आणि सर्व जनतेला विनंती करतो की बॅनरचा भांडवल कोणी करून काही प्रकार न होता आपण जो कोणी केलेला प्रकार आहे त्याच्यावर निश्चितच प्रशासन कारवाई करेल आणि करावी एवढी त्या ठिकाणी विनंती करतो. अन्यथा आम्ही आल्याच्या नंतर जर शोध लागला नाही तुम्हाला त्या ठिकाणी रस्त्यावर उतरावं लागेल आणि भारतीय जनता पार्टी पूर्ण जिल्ह्याची रस्त्यावर उतरेल आणि कोण आहे त्याचा शोध आम्ही घेऊ.